नंदुरबार शहरातील लोकमान्य टिळक रस्त्यावर असलेल्या सराफ बाजारातील श्रद्धा साई ज्वेलर्स दुकान फोडून सुमारे 2,42,745 रुपये किमतीचे चांदीची व सोन्याचे दागिने चोरून नेल्याची घटना उघडकीस आली. यावेळी दुकान परिसरात नागरिकांनी एकच गर्दी केली होती. घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक चंद्रकांत गवळी, उपविभागीय पोलीस अधिकारी रमेश पवार, स्थानिक गुन्हा अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक किशोर नवले व शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गिरीश पाटील घटनास्थळी दाखल झाले. घटना घडल्यानंतर तसेच तज्ज्ञ व श्वान पथकाला पाचारण करण्यात आले होते. नंदुरबार शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक गिरीश पाटील व त्यांच्या पथकाने क्षणाचाही विलंब न लावता परिसरात दुकानात लावलेला CCTV footage check केला असता अट्टल चोरटा संतोष तिजवीज असल्याचे आढळून आले. त्यानंतर पथकाने चोरट्याच्या घरी जाऊन कसून चौकशी केली असता संतोष त्याने गुन्ह्याची कबुली देत चोरलेला मुद्देमाल पोलिसांच्या स्वाधीन केला. याबाबत पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. नंदुरबार जिल्हा पोलीस अधीक्षक संजय पाटील यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली.
आज सकाळी 7 वाजता साई श्रद्धा ज्वेलर्स सोनार गल्लीमध्ये सोनारांचं दुकान आहे आणि ते दुकान चोरट्यांनी फोडल्याबाबतची माहिती पोलीस स्टेशनला मिळाल्याबरोबर पोलीस स्टेशनचे गुन्हा शोध पथकाचे कर्मचारी API Pawar ताबडतोब घटनास्थळावर रवाना झाले. घटनास्थळाचं निरीक्षण करत असताना त्यांना माहिती मिळाली की दुकानाच्या समोरच असलेल्या दुसऱ्या एका ज्वेलर्सच्या दुकानामध्ये CCTV आहे, त्याच्यामध्ये आपल्याला घटनेबाबत काही माहिती मिळू शकते का म्हणून ज्यावेळेस त्यांनी CCTV footage बघितला, ते CCTV footage बघत असताना सकाळी 3 ते 3:30 वाजेच्या सुमारास त्या फुटेजमध्ये एक संशयित इसम अंगावर शॉल ओढलेला आणि चेहऱ्याला रुमाल बांधलेला अवस्थेत फिरताना मिळून आला. त्याच्या हालचालीवरनं PC Vijay Dhiwale यांना तो इसम आपल्याच नंदुरबार शहर पोलीस स्टेशनच्या रेकॉर्डवरील संतोष तिजवीज असावा अशी शंका आल्याने ताबडतोब API Pawar आणि हे दोघं कर्मचारी जाऊन संतोष तिजवी याच्या घरी गेले. तो घरीच मिळून आला. त्याला ताबडतोब ताब्यात घेतलं. त्याच कालावधीमध्ये घटनास्थळावर माननीय ॲडिशनल SP साहेब, DYSP Ramesh Pawar साहेब आणि LCB PI साहेब आणि आम्ही स्वतः स्पॉटवर असताना त्या व्हिज्युअल्सचं निरीक्षण करीत असताना ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपीचे कपडे आणि त्याने अंगावर घेतलेली शॉल याचे फोटो प्राप्त झाले व्हॉट्सअपवर आणि ते व्हिज्युअल्सची मॅच झाल्यामुळे ताबडतोब पोलिसांची शंका त्याच्यावर पक्की झाली आणि मग त्यानंतर पोलीस स्टेशनला येऊन शहर पोलीस स्टेशनचे कर्मचारी, स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाचे कर्मचारी, LCB PI Navale साहेब आणि आम्ही स्वतः ताबडतोब चक्र फिरवून त्याला व्यवस्थितरित्या टॅक्टफुल हँडल करून त्याच्याकडनं गुन्ह्यामध्ये चोरीला गेलेले जो मुद्देमाल होता तो गुन्हा दाखल केला आणि त्याच्यानंतर ताबडतोब त्याला विचारपूस करून त्याच्याकडनं 2,42,000 रुपयाचा चांदी आणि सोन्याचे पॉलिश असलेले 1 आणि 2 ग्राम सोन्याचे पॉलिश असलेले जे दागिने होते ते त्याच्याकडनं त्वरितरित्या हस्तगत करण्यात आलेले आहेत आणि 100% मुद्देमाल या गुन्ह्यामध्ये हस्तगत करण्यात आलेला आहे. याच्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक यांच्या श्री संजय पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आणि ॲडिशनल SP साहेब आणि उपविभागीय पोलीस यांच्या मार्गदर्शनाखाली हा गुन्ह्याचं कामकाज करण्यात आलं आणि अशा प्रकारे.